नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमोचा सातवा हप्ता आणि पी एमचा विसावा हप्ता जून महिन्यापासून शेतकऱ्याला मिळाला नाही. शेतकरी महिना जून महिन्यापासून या हप्त्याची वाट पाहत आहेत. मात्र सरकारचे तारीख पे तारीख हे चालूच आहे, कारण शेतमालाला योग्य भाव नाही. खताचे भाव आणि फवारणीसाठी लागणारा कीटकनाशकाचा भाव हा गगनाला भिडलेला आहे. तसेच सरकारने निवडणुकीच्या वेळी जाहीरनामा प्रसिद्ध केला होता, यामध्ये कर्जमाफी करू, पण अजून कोणताही याच्यावर निर्णयसुद्धा केलेला नाही. तसेच अजूनही शेतकऱ्यांना धानाचे बोनस हे मिळालेले नाही. यासाठी सरकारने सध्या तरी शेतकऱ्यांकडे लक्ष देणे हे गरजेचे आहे, कारण देशातील कोट्यावधी शेतकऱ्याचा प्रमुख उदरनिर्वाह स्रोत म्हणजे फक्त शेतीच आहे. कुठे ओला दुष्काळ तर कुठे कोरडा दुष्काळ. जगाचा अन्नदाता म्हणून ओळखला जाणारा शेतकरी राजा अनेक आता नैसर्गिक आपत्तीला तोंड देत असून यामुळे आता सरकारने लवकरच यावर तोडगा काढून नमो किसानचा सातवा हप्ता आणि पी एम किसानचा जून महिन्यापासून रखडलेला विसावा हप्ता असे दोन्ही हप्त्याचे मिळून चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीच्या माध्यमातून वितरित करणे गरजेचे आहे, अशी मागणी आता लाखो शेतकऱ्यांची मागणी जोर धरीत असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? याबद्दल लवकरात लवकर आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.